हाय, नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे चकली. तर त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला आता बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक पायली आणि म्हणजे सव्वा पायली पीठ घेतलेलं आहे. तांदूळ आणि डाळ मी दळून आणलेलं होतं. 3 ग्लास तांदूळ घेतलेले होते आणि 2 ग्लास डाळ घेतलेली होती. ते पीठ मी गिरणीवरून दळून आणलेलं आहे. तर याच्यामध्ये आता मसाले टाकायचे आपल्याला. इथे 1 वाटी दही, तेलाचं मोहन, जिरा पावडर, धनी पावडर, भजेखार, तीळ, इथे 2 चम्मच ओवा आहे आणि स्वादानुसार मीठ आहे. आणि इथे मी याचा पेस्ट करून घेतलेला आहे. 5 ते 7 हिरव्या मिरच्या आणि 10 ते 12 लसूण कळ्या, थोडा अद्रकचा तुकडा आणि थोडा सांबार, हे सगळं याचा पेस्ट केलेला आहे. या पद्धतीत तुम्ही चकली कराल ना, एक वेळा नाही, तुम्ही बार बार खान बार बार करा, अशी ही चकली लागते खायला. तर या पद्धतीत तुम्ही एक वेळा चकली करून बघा. आणि हळदी पावडर आणि पेस्टचंच पाणी आहे. हे सगळं छान असं मिळवून घ्यायचं आहे. याचा गोळा करून घेणार आहे आता मी. हे बघा, मी तुम्हाला आता चकली पाडून दाखवते. आता यामध्ये पीठ भरलेलं आहे साच्यामध्ये. या पद्धतीची तुम्ही चकली बनवून पहा, खूप रुचकर लागते खायला. आणि तुम्ही या पद्धतीची जर तुम्ही चकली बनवली तर हर वर्षी तुम्ही अशाच पद्धतीने करून खाल. अशी तुम्ही माझ्या पद्धतीची एक वेळा चकली बनवा. आणि अशा छान पाडून घ्यायच्या. अशा छान चकल्या पाडून घ्यायच्या आणि हे कोण असे चिपकवायचे नाही, तेलामध्ये सुटत असते हे असे कोण. हे बघा, अशा छान गोल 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 या पद्धतीच्या चकल्या तयार करायच्या. आता मी तुम्हाला थोड्या वेळाने तळून दाखवते. आता चकली आपली तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला तेलामध्ये तळून दाखवते. कढईतलं तेल तापलेलं आहे. हे बघा, मीडियम गॅसची पॉवर मीडियम ठेवायचा, फुल नाही ठेवायचा. आणि क्रिस्पी होईपर्यंत छान तळून घ्यायचे. हे बघा, आता ह्या आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत, तळून झालेल्या आहेत. छान कलर पण आलेला आहे आणि छान क्रिस्पी पण झालेले आहे. हे बघा, या पद्धतीच्या चकल्या तयार करून घ्यायच्या. आपल्या चकल्या तयार झालेल्या आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती जाऊन फॉलो करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.